Everyone, welcome back to our channel World Flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आता आम्ही जातो आहे रोशुताईकडे. जसं तुम्हाला आम्ही याच्या आधीच पण सांगितलं होतं की मम्मी पप्पा आज येणार आहेत. आज आहे सॅटर्डे, म्हणून मम्मी पप्पा दोघंही आलेले आहेत आणि मेन म्हणजे रोशुताईला ड्रॉप करायला आले आहेत ते. रोशुताई इतके दिवस माहेरीच होती. तर येस, आणि जियाना बघा आधी माझी हँडबॅग आता जियाना पकडते है ना जियाना? हां, रोशुताईला ते ड्रॉप केलं त्यांनी आणि आज आम्ही दिवस बघू आता, त्यांचा काही जर प्लॅन असेल तर ते जातील आणि जर नाही असेल तर मग आम्ही टाईमसोबत स्पेंड करू आजचा पूर्ण दिवस. आणि जर त्यांचा काही दुसरा प्लॅन असेल तर मग आम्ही तिघही जण परत घरी येऊ. तर चला मग तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. चुकून झालं, चुकून झालं, ओढण्यात आलं बेटा,
झालं, ती बॅग ओली झाली असती.
चुकून झालं बेटा ते. तुला मारलं नाही त्याने है ना? डॅडी मारतो का तुला? नाही मारत बेटा.
चला तर मम्मी पप्पा आले आहे भंडाऱ्यावरनं, तर आता आम्ही जातोय रोशुताईकडे. त्यानंतर बाकी सगळा वेळ आम्ही तिथे स्पेंड करू आणि एन्जॉय करू. तर तुम्ही व्लॉगला असंच कंटिन्यू करा. ना हाय कर सगळ्यांना. Very good. डॅडीला पप्पी दिली दे. हो, तू पोझिशन घेत आहे आता तर नाही ना?
तिचं पोट भरलेलं आहे, भरपूर खाऊन झालेलं आहे.
ओके, चला आमचा ड्रायव्हर
आज खूप गरम होते, ऊन नाही आहे पण असं दमट वातावरण.
यांना जात आहे झोपी. फिरायचं आहे जियाना, सुरुवात झाली आहे विकेंडची बाळा. चला तर त्यासोबतच इंडिया पाकिस्तान जे टेन्शन चालू आहे, जे काही युद्ध तर चालू झालेलं नाही आहे, बट जे अटॅक्स होत आहे तर जो रिप्लाय आहे तो योग्य प्रकारे इंडियाने दिलेला आहे पाकिस्तानला. तर येस, ह्या गोष्टी लवकरात लवकर सॉर्ट आउट होऊन एक पीसफुल लाईफ स्टार्ट झाली पाहिजे, कारण जे बॉर्डर्सचे स्टेट्स आहेत तिथे भरपूर प्रमाणात हा म्हणजे ते काय फेस करत आहे ते आपण फील नाही करू शकत आहे राईट नाव. कधी पण ब्लॅकआउट होत आहे आणि कधी पण गोळ्यांचे आवाज, बॉम्बचे आवाज, ते खरंच खूप भयानक असते. तर हे लवकरात लवकर सॉर्ट आउट होऊन एक पीसफुल एन्व्हायरमेंट इंडियामध्ये तयार झाला पाहिजे लवकरात लवकर. पण इंडियाने जो रिप्लाय दिला तो खरंच अतिशय चांगला होता.
आज जेवणामध्ये आहे खिमा आणि आमचं जेवण अर्ध झालं पण आहे.
काय झालं तुझ्या ताटात? काय झालं प्रणय?
काही नाही, तेल इकडे आलं होतं.
तिकडे प्लेट वगैरे लावून खातो.
छान झालं.
आता नाही, पुढच्या महिन्यात.
तुझ्या ना जाऊन या बाबा.
जा आता. येस, आता आम्ही इथे आलोय कुंड्या घ्यायला. मम्मीला घ्यायचे आहेत झाडं आणि कुंड्या. तर सगळ्यात आधी कुंड्या घेऊ आणि मग झाडं घेऊ. <laughs> मी घेतलेला आहे रोशुते आणि मी, आम्ही दोघींनी सारखे घेतले दोन. आणि हा 300ला एक दिला त्यांनी. आणि ते आता इथे नळ लावून देते. आणि यांच्याकडे भरपूर व्हेरायटी आहे माठामध्ये. हा एक माठ आहे, याला पण ते इथे नळ लावून देतील. इवन हा एक आहे. हे बघा. मम्मीला असं वाटत आहे कोणतं प्लांटर घेऊ आणि कोणतं नाही.
कितीचं आहे? माहित नाही बा कितीचं आहे एलिफंट.
कुठलं ग मम्मा? एलिफंट. भैया वो एलिफंट कैसा दिया? इकडे पप्पांचं झालं सुरू. पप्पाला कशाला घेऊन आली ग मम्मी?
आता कशी माहिती
पजर पप्पांना कुठे शॉपिंगला घेऊन गेलं की पप्पा काहीच घेऊ देत नाही आम्हाला.
हा है हॉलमध्ये वगैरे ठेवायचे कुंड्या असतील.
हा छान आहे पण. अगं हे बघ ना मम्मा, ह्या हॉलमध्ये ठेवायला बघ.
एकच घे.
येस, चला सगळं सामान घेऊन झालेलं आहे. आणि रोशुते आणि मी आम्ही दोघींनी माठसुद्धा घेतलेला आहे, जे आम्हाला घ्यायचा तर नव्हता, पण ते असतं ना की आपण घ्यायला काही जातो आणि घेतो काही, <laughs> तर ते हे आमच्या दोघींसोबत नेहमी असं होतं. येस, आता आम्ही आलो आहे स्नेहल नर्सरीला आणि आमच्या घरचे प्लांट्स पण आम्ही इथनंच घेतलेले आहेत. तर बघू आता इथे काय अवेलेबल आहे आज.
यांच्याकडे आहे
हां, इथे महाग आहे पण ते त्यांच्या ॲज कम्पेअर टू त्यांच्याकडे खूप कमी झाड आहे. मागे आम्ही आलो होतो ना मम्मा, पूर्ण नर्सरी भरून होती.
अगं तर पावसाळ्याचं राहत असेल ना, आता उन्हाळा आहे ना.
हां बरोबर आहे, आता काहीच नाही आहे म्हणजे.
आत्ता पावसाळा आला की ते लोक झाडं बोलवतील मग.
बरोबर आहे. हा, हेच प्लांट आहे, ते घरीच लावावं लागतात.
हेच आहे ते पण.
येस, तर समर असल्यामुळे यांच्याकडे प्लांट्स अवेलेबल नाही आहे जे आम्हाला पाहिजे होते, म्हणून मग रेनी सीझनमध्ये प्लांट्स घेऊ असं मम्मीचं डिसाईड झालं आहे. तर पॉट्स ऑलरेडी घेऊन झालेले आहेत. आणि येस, तर चला मग आता आम्ही जातो आहे घरी आणि घरी बघू जियाना प्रणव काय करत आहे. आणि इथे जियाना आणि विहिका दोघींचे भांडणं सुरू आहे. दोघींना आजीजवळ बसायचं आहे आणि हे नेहमीच असतं यांचं दोघींचं.
चालू ना माझ्या अंगावर.
आणि जिया विहिका इतकी घाबरते प्रणवला.
चालून पण तसाच आहे.
शालो मी तसंच आहे.
जिया ना. अशी फ्लायओव्हर आहे इथे.
कमी का तुझी?
तर आम्ही आलो रोकडे ज्वेलर्स. काय घेते दीपाली?
पप्पांना चेन घ्यायची आहे ना. वेदर छान झालाय आणि पाऊस येईल ना.
पप्पांना घ्यायची आहे चेन. हा
येस, तर गोल्ड घेऊन झालेलं आहे आणि तिथे मी जास्त काही शूट नाही करू शकली because jewellery शॉपमध्ये फोटोग्राफी व्हिडिओग्राफी अलाउड नसते म्हणून. काय घेतलं दाखव ना,
बघू ग.
दाखव. ही चेन घेतली पप्पांनी, छान दिसत आहे ना. आज थर्ड बर्डचा मेन्यू हा आहे. सॅटर्डे संडे वेगळा मेन्यू असतो. जियाना, ए जियाना, जियाना शूज घालू ना. जियाना शूज घालायचे आपण. काय आवडलं? काय खा, हेच खायचंय तुला, बाकी सगळं काही नाही आहे तुझं फूड. याला जोडू नाही शकणार का?
नाही ग.
यार मला एवढं दुःख होतं ना प्रणव.
दीपालीने त्या दिवशी घेतला हा माठ, तिला खूप आवडलेला होता आणि घरी आणलं, तिने धुवायला टाकला आणि उचलायला गेली.
धुवायला टाकलं म्हणजे मी याच्यात रात्रभर पाणी भरून ठेवलं आणि मे बी कच्चा असेल हा माठ, तेव्हाच फुटला ना प्रणव.
आणि हे खूप हे आहे, म्हणजे खूप पातळ आहे ते, खूप वीक आहे.
बापरे,
जाऊ दे, अजून एक भेटून जाईल आपल्याला.
आपण त्याच्यासोबत जाऊन बोलू आणि बघू.
दीपालीला दुःख आणि रिग्रेट खूप होतो आणि ते बघून
ए म्हणजे उगाच पैसे गेले ना, स्वस्त नव्हता ना तो. काय जियाना, फुटलं नाही, याच्यात पाणी भरणार होती ना मम्मा. मग आता
इतका छान. आता एक्झिस्टिंग तोच आहे आमचा, तोच यूज करावा लागेल आता काही दिवस.
नाही, आपण जाऊ त्याच्याकडे प्रणव, त्याच्याशी बोलू आपण, बघू तो चेंज करून देईल तर मग चांगलं.
ओके.
चल झालं.